या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता: सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर शहरात सध्या अवैध धंद्यांनी सर्वत्र उच्छाद मांडला असून राजरोसपणे शहरात दारू विक्री, मटका, जुगार, बिंगो यांसारखे धंदे पोलिसांच्या आशीर्वादाने बिनदिक्कत सुरू असून केवळ नागरिकांच्या समाधानासाठी व आपल्या हप्ता वसुलीसाठी ठिकठिकाणी कारवाई होते खरी, मात्र 2-3 दिवसांनी पुन्हा हे अवैध धंदे पुन्हा सुरू होतात. याचाच बंदोबस्त करण्यासाठी आता लोंढे गल्ली आणि वावीवेस परिसरातील महिलांनीच एल्गार पुकारला आहे. नुकतेच नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संजय दराडे यांनी सिन्नर भेटीदरम्यान अवैध धंदे चालू न देण्याचे आश्वासन दिले होते. त्यावेळी सिन्नरचे सर्व अवैध धंदे तात्पुरत्या स्वरूपात बंदही झाले होते. मात्र अधिकाऱ्यांची फाट फिरताच पहिले पाढे 55 अशी गत सिन्नरची झाली आहे. केवळ तक्रार आली तरच तेथील अवैध धंद्यांवर धाडी पाडून दाखवण्यापुरती कारवाई करायची, नंतर 2-3 दिवसांनी पुन्हा त्यांना परवानगी द्यायची असा विरोधाभास सध्या सिन्नर पोलिसांकडून होत आहे. म्हणूनच नवापूल, नाशिक वेस, वावी वेस, लोंढे गल्ली, गावठा, वैदुवाडी, जोशीवाडी, भिलाटी, आडवा फाटा, देवी रोड यासारख्या विविध ठिकाणी अवैध धंद्यांनी उच्छाद मांडला आहे. अंडा भुर्जीच्या गाड्यावर बिनदिक्कत देशी दारू विक्री होत आहे. रहिवासी भागात मटका जुगार अड्ड्यांनी थैमान घातले आहे. शहरातील वावीवेस परिसरात एका हॉस्पिटलजवळील देशी दारू दुकानामुळे तर महिला व शाळकरी मुलींचे वावरणे मुश्किल झाले आहे. त्यामुळे परिसरातील महिला वर्गांनीच एकत्रित येत या अवैध धंद्यांविरोधात एल्गार पुकारला असून नुकतेच त्यांनी हे धंदे बंद व्हावेत अशा आशयाचे निवेदन सिन्नर तहसील, सिन्नर पोलीस व सिन्नर नगरपालिकेला दिले असून असले अवैध धंदे करणाऱ्या व्यक्तींना जास्तीत जास्त राजकीय आशीर्वाद असल्याने सिन्नर पोलीसही केवळ नावापुरतीच कारवाई करत असल्याची चर्चा यावेळी महिलांमध्ये होती. म्हणून केवळ चिरीमिरीसाठी नागरिकांच्या व महिलांच्या सुरक्षेबरोबर चाललेला हा खेळ थांबवावा अशी विनंती या महिलांनी निवेदनाद्वारे केली आहे. या प्रसंगी मुंता काकड, रेखा सौदागर, मंजुषा म्हैसधुणे, मोनाली करपे, सिंधुबाई आंबेकर, शकुंतला गोळेसर, डॉक्टर कल्पना आत्रे, जयश्री पन्हाळे, सुवर्णा लोंढे, सुनीता नागपुरे, सोनाली आंबेकर आदींसह महिला उपस्थित होत्या. तर या निवेदनानंतर योग्य ती कार्यवाही न झाल्यास सदरील दुकानाची तोडफोड करण्याचा इशारा देत पुढील परिणामास शासन जबाबदार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दुकानावर जे होईल ना ते आम्ही करू, कारण आम्हाला सहन होत नाहीये.
कायदेशीर मार्गाने करू ताई, आपण जे करायचं आहे ना ते कायदेशीर मार्गाने करू.
कायदेशीर मार्गाने त्याचं प्रोटेक्शन तुम्ही आम्हाला पुरवायचंय.
तुमचं निवेदन आज मी स्वीकारतो.
आम्ही निवेदन दिले, पण प्रोटेक्शन पुरवायचे काम तुमचं आहे. ते प्रोटेक्शन तुम्ही.
निवेदन स्वीकारतो आणि जे पण.
वावी वेस्ट लोंढे गल्ली, उमर खय्याम, BW गवळी देशी देशी दारू दुकान इथं लोंढे गल्ली या परिसरातून आम्ही आलेलो आहे. रुढे दुकान चालू करता आम्हाला त्यांचा इन्कम आहे, त्यांना सोर्स मिळाला पाहिजे, त्याच्याबद्दल आम्हाला कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी पैसे कमवलेच पाहिजे, त्याच्यावर त्यांचं पोटपाणी आहे, आमचं काहीच म्हणणं नाही आहे. पण त्यांनी योग्य रीतीने गल्लीत हा धंदा चालवणे अतिशय चुकीचं आहे. आकडे धंदा हा चालवणे ते पण चुकीचं आहे. दारू बंद केली म्हणजे उद्या आकडेवाल्यांनी पण बंदच केलं पाहिजे. असं नाही की दारू बंद झाली म्हणजे आम्ही मोकळे झालो. आम्हाला सगळ्या गोष्टीचं स्वास्थ्य पाहिजे, आम्हाला कुठल्याही गोष्टीचं स्वास्थ्य नाही आहे. आमच्या तब्येती बिघडल्या, काही प्रॉब्लेम झाले, कोणी बघायला येत नाही आहे. आमच्याकडे मनुष्यबळ कमी आहे. माझ्या घरात माझ्या एकटीचा प्रॉब्लेम असा आहे की माझ्याकडे मनुष्यबळ कमी आहे, त्याच्यामुळे आमच्या इथं करायला कोणी येणार नाही आहे. 3.75 दिवस येतील, करतील. त्याच्यामुळे हे बंदच झालं पाहिजे. आणि उद्या कधी चालू झालं तर याचं प्रोटेक्शन पण आम्हाला पाहिजे, कारण आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते जबाबदारी त्यांची आहे, त्यांनी प्रोटेक्शन पुरवायचे. उद्या तोडफोड होईल, काहीही होऊ शकतं. आता हे निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावरही त्यांनी चालू नाही केलं पाहिजे दुकान, दुकान बंदच झालं पाहिजे, हा आमचा ठाम निर्णय. दुकान कुठले काहीही परिस्थिती, कुठलीही परिस्थिती आली तरी दुकान चालू नाही झालं पाहिजे. त्यांचे पैसे त्यांनी कमवावं, त्यांचं पोटपाणी आहे, त्यांनी चालू करावं, पण गावाच्या बाहेर, गल्लीच्या बाहेर, गल्लीत हे चालू देणार नाही आम्ही. तर आम्हाला जो काही त्रास आहे तो या दारूच्या दुकानाबद्दल आणि मटका आकडे जे काही आहे त्याच्याबद्दल हे सर्व बंद झालं पाहिजे. आमचे लहान लहान मुलं आहेत, त्यांच्यावर पण परिणाम होतो. आणि बायका, लेडीज, कॉलेजला येणाऱ्या जाणाऱ्या मुली, त्यांनाही म्हणजे खूप विचित्र पद्धतीने हावभाव केले जातात, बघितलं जातं. आज मलाही मुलगी नसली म्हणून काय झालं, दुसऱ्याची मुलगी ती आपलीच मुलगी आहे. त्याच्यामुळे कुणीही असं वाईट पद्धतीने बघू शकत नाही किंवा बघायचं पण नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. जे कोणाचं काय असेल ते नसेल ते माहीत नाही, पण मग वाईट पद्धतीने कोणी वागलेलं मला पण खपणार नाही. पण आपण पण किती बोलणार, त्याला लगाम हा त्यांनी वरतून पोलीस किंवा अनेक काही त्यांनी प्रोटेक्शन दिलं पाहिजे. आपण बोलून बोलून केलं बोलणार तरी किती ना. प्रोटेक्शन हे वरतून आलं पाहिजे, प्रोटेक्शन हे शासनाकडून आलं पाहिजे, पोलिसांनी आपल्याला सहकार्य केलं पाहिजे. पोलीस व्हॅन येतात जातात, पण आपण पण निवेदन दिले पाहिजे. आणि पोलिसांसमोर सरेआम बेवडे दारू पिऊन धिंगाणा घालतात, चरस आकडे जुगार हा प्रकार पोलिसांसमोर असा चालतो का तिथे काहीच म्हणजे लक्ष दिलं जात नाही. त्याच्यामुळे आम्हाला इथपर्यंत पोहोचावं लागलं. आणि याच्यावरही जर त्यांनी काही निर्णय घेतला नाही तर मग आमच्या हातात आहे सगळं, पुढचं जे काही होईल त्याला जबाबदार ते राहतील.
अत्रे डॉक्टरच्या शेजारी एक दारूचं दुकान सरकारी हे तुमचं कोणतं दारूचं दुकान, दारूचं देशी दारूचं दुकान आहे. तिथं फुले शाळेच्या मुली जात असताना म्हणजे सकाळी 6ला उघडतो दुकान, कंप्लीट 6 वाजता उघडतो दुकान. 6 वाजता उघडलं का सुरुवात होती, इतकी पब्लिक येते, इतकी पब्लिक येते का समोरच्या एरियाला सगळा त्रास होतो. कृपया करून हे दुकान बंद झालं नाही तर सगळ्या माझ्या मागच्या लेडीज ज्यांच्या ज्यांच्या पर्यायाने बंद करणार. ही निवेदन दिलेले आम्ही सरांकडं. त्याच्यानंतर
जे दारू दुकान आहे ते बंद व्हावा याच्यासाठी आम्ही विनंती करतो आहे. आणि जे त्रास होतोय आम्हाला, जे लोक दारू पिऊन दुकानाच्या बाहेर निघताय आणि ते खूप रस्त्याने ओकत चालताय, त्याच्यामुळे आमचा दरवाजा नेहमी बंद असतो आणि तो दरवाजा उघडतच नाही, इतका घाण वास येतोय आम्हाला.
पाण्याचा दृष्टिकोन.
पाण्याचा दृष्टिकोन पण विचित्र प्रकारे असतो त्या लोकांचा. त्याच्यासाठी आम्हाला ते दारू दुकान आमच्या गल्लीमध्ये उघडलंच नाही पाहिजे एवढी विनंती. आमच्या गल्लीत खूप त्रास देत आहे, शिवीगाळी करताय, खूप घाण घाण बोलताय, आमच्या दारासमोर बसताय, लघवीला उभे राहताय. आम्हाला हे दुकान तिथं नकोच आहे.
आम्ही या गल्लीचे रहिवासी आहे, लोंढे गल्लीचे. इथं दारू दुकान आहे, ते नाही पाहिजे. उद्या आमची मुलं पण घुसतील तिथं, दारू पितील. शाळेच्या मुली येत्या, कॉलेजच्या मुली येत्या, फुले शाळेच्या मुली येत्या, महिला राहत्या, सगळं राहतं. आम्ही येतो जातो तिथून.
पिणारे.
कोणते कोणते लोक राहते तिथं बसलेले, जास्त लोक बाहेरचेच असतात तिथं दारू प्यायला.
वाईट नजरेने बघितलं जातं. वाईट नजरेने
तेव्हा हे दारू दुकान चालूच झालं नाही पाहिजे.